निलंगा बस डेपोचे वेळापत्रक पूर्णपणे ढासळले, प्रवाशांचा प्रचंड मनस्ताप, प्रशासनाविरोधात संतापाचा लाट. निलंगा बस डेपोची प्रवास सेवा अक्षरशः कोलमडली असून वेळापत्रकाचा थोडा नाही तर पूर्ण बोजवारा उडालाय. दररोज निर्धारित वेळेवर बस न सुटणे, काही बस मार्गातच गायब होणे, तर काही बस थेट इतर मार्गांवर वळवणे या सर्व प्रकारांनी प्रवाशांचा संयम तुटलाय. डेपो व्यवस्थापनाच्या निष्क्रियतेमुळे प्रवासी आज अक्षरशः भरोशावर प्रवास करीत आहे. प्रवाशांनुसार कोणत्या बसला किती वेळ लागणार, ती कोणत्या मार्गावर जाणार, चालक आला का नाही याचा कोणालाच पत्ता नसतो. वाहतूक नियंत्रकांकडून मिळणारे उत्तर एकच, बस येईल थांबा. ही बेफिकीर भूमिका पाहून नागरिकांना स्पष्ट नागरिकांनी स्पष्टपणे आरोप केलाय की निलंगा डेपोचे व्यवस्थापन पूर्णपणे बिनधास्त स्थितीत आहे. या ढिसाळ कारभाराचा तात्काळ फटका सर्वसामान्य प्रवाशांना बसतोय. विद्यार्थी गाड्या न मिळाल्यामुळे उशिरा शाळा कॉलेजात पोहोचत आहेत. महिलांना थांब्यावर तासन तास प्रतीक्षा, शेतकरी आणि मजुरांचे काम विस्कळीत, तर रुग्णांना वेळेत इस्पितळात जाणे कठीण झालंय. बस सेवासारख्या मूलभूत सुविधेत हा गोंधळ सुरू असेल तर ग्रामीण भागातील जनतेची अडचण किती गंभीर आहे हे सहज दिसून येत आहे. प्रवाशांचा थेट प्रश्न, हा डेपो नेमका चालवतो कोण? निलंगा बसपूर, निलंगा उमरगा, निलंगा औराद, निलंगा लातूर यांसह सर्व मुख्य मार्गांवर बस वेळापत्रक तालबद्ध राहिलेलेच नाही. चालक, वाहक वेळेत अनुप अनुपलब्ध का राहतात? वेळापत्रक कोण पाहतो? डेपो प्रशासन नेमके करतं तरी काय? या प्रश्नांची उत्तरे कोणाकडेच नसल्याने डेपोकडे व्यवस्था आहे का नाही या प्रश्नावरच जनतेत चर्चा सुरू आहे. संतप्त प्रवाशांचा इशारा, रास्ता रोको, डेपो बंद आंदोलन अपरिहार्य. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या या गोंधळामुळे प्रवाशांचा राग टोकाला पोहोचलाय. आता निर्णय घ्या, अन्यथा आम्हीही कठोर पावले उचलू, असा थेट इशारा प्रवाशांनी प्रशासनाला दिलाय. बस वेळापत्रक निश्चित करून त्वरित सुरळीत केले नाही तर गावागावातून रास्ता रोको, डेपो बंद आंदोलन पेट घेईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. ज्या लातूर निलंगा मार्गाच्या उत्पन्नावर निलंगा आगार चालतो त्या प्रवासी वर्गाला लातूर बसस्थानक तिथे तासन तास बसची वाट पाहावी लागते. तशीच परिस्थिती निलंगा बसस्थानक वरून लातूर जाणाऱ्या प्रवासी वर्गाची आहे. तर M S M S R T C ला जाग येणार तरी कधी? प्रवासी सेवा ही राज्य परिवहनाची सर्वात मूलभूत जबाबदारी आहे. तरीही निलंगा डेपोच्या अकार्यक्षमतेने प्रवाशांचे दैनंदिन जीवन मात्र त्रस्त झाले आहे. यावर तातडीने सुधारणा न झाल्यास जबाबदार कोण या प्रश्नावर मोठा वादंग निर्माण होण्याची चिन्हे आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.